शाळेमध्ये प्रवेश घेणारं प्रत्येक पाऊल नव्या स्वप्नांची चाहूल मनामध्ये घेतच शाळेत प्रवेश करतं. शाळा प्रवेशाची विविध घोषवाक्य, चारोळ्या आज आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही सर्वांनी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. शाळा प्रवेश घोषवाक्य, चारोळ्या. जीप मनपा शाळा बाळास लाविते लळा. जीप मनपा शाळा बाळास लाविते लळा, घरोघरी फुलेल शिक्षणाचा मळा, शिक्षणाचा मळा. जीप मनपा शाळेचा एकच ध्यास. जीप मनपा शाळेचा एकच ध्यास, मुलांचा होईल सर्वांगीण विकास, मुलांचा होईल सर्वांगीण विकास. जीप मनपा शाळा सर्वांगीण विकासाचे द्वार. जीप मनपा शाळा सर्वांगीण विकासाचे द्वार, मिळेल सगळ्यांना शिक्षण दर्जेदार, मिळेल सगळ्यांना शिक्षण दर्जेदार. पुढचं घोषवाक्य, करायला स्वप्न पूर्ण जीप मनपा शाळेचा आधार. करायला स्वप्न पूर्ण जीप मनपा शाळेचा आधार, निराकार जीवनाला जीप मनपा शाळा देई आकार, निराकार जीवनाला जीप मनपा शाळा देई आकार. पुढचं घोषवाक्य, जीप मनपा शाळेत शिक्षण आपल्या हक्काचे. जीप मनपा शाळेत शिक्षण आपल्या हक्काचे, घेतील वेध आपल्या उज्ज्वल भविष्याचे, घेतील वेध आपल्या उज्ज्वल भविष्याचे. पुढचं अतिशय सुंदर असं घोषवाक्य, जीप मनपा शाळेत करू स्वप्न साकार. जीप मनपा शाळेत करू स्वप्न साकार, मिळेल प्रत्येकाच्या आयुष्याला आकार, मिळेल प्रत्येकाच्या आयुष्याला आकार. शाळा प्रवेशोत्सव आणि शाळा प्रवेशाच्या निमित्तानं पुढचं एक सुंदरसं घोषवाक्य, जबाबदार पालकांचे लक्षण, जीप मनपा शाळेत मिळेल उत्तम शिक्षण. जबाबदार पालकांचे लक्षण, जीप मनपा शाळेत मिळेल उत्तम शिक्षण. शिक्षक, पालक, विद्यार्थी आपल्या शाळेच्या नावानुसार या घोषवाक्यामध्ये बदल करू शकता. जीप मनपा किंवा तुमच्या शाळेचं नाव तुम्ही टाकू शकता. पुढचं घोषवाक्य, जीप मनपा शाळेत शिक्षण घेशील जर तू मुला, ज्ञान व कलागुणांनी थोर करेल तुला, ज्ञान व कलागुणांनी थोर करेल तुला. पुढचं घोषवाक्य, उद्धराया कोटी कोटी कुळे, जीप मनपा शाळेत दर्जेदार शिक्षण मिळे. उद्धराया कोटी कोटी कुळे, जीप मनपा शाळेत दर्जेदार ज्ञान मिळे, दर्जेदार शिक्षण मिळे.
पुस्तके गणवेश मोफत मिळेल परिपूर्ण ज्ञान. पुस्तके गणवेश मोफत मिळेल परिपूर्ण ज्ञान. जीप मनपा शाळेत, जीप मनपा शाळेत होईल जीवनाचे कल्याण, होईल जीवनाचे कल्याण. कवायत खो खो कबड्डी होतात सारे खेळ. कवायत खो खो कबड्डी होतात सारे खेळ. शिक्षणाबरोबर सर्वांगीण विकासाला मिळतो खूप सारा वेळ. शिक्षणाबरोबर सर्वांगीण विकासाला मिळतो खूप सारा वेळ. शाळेची नेमकी वैशिष्ट्य साकार करणारी, सांगणारी ही घोषवाक्य. शेवटचं घोषवाक्य, करूया जीप मनपा शाळेत निश्चित आपला प्रवेश. करूया जीप मनपा शाळेत निश्चित आपला प्रवेश. घेऊ उत्तम शिक्षण, साक्षर करूया देश. घेऊ उत्तम शिक्षण, साक्षर करूया देश. धन्यवाद. प्रिय पालक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांनो, ही सुंदर सुंदर घोषवाक्य तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.